चार पाच दिवस तर इतको पाऊस पेट काढताना की विचारूच नका. आणि सकाळी, संध्याकाळी, रात्री अगदी जबरदस्त वारं जाता. आज आहे रविवार आणि मी आणि प्रियंका चाललो आहे बाजाराला. बघणार आहोत एकंदरीत पावसाळ्यातील आपला आचऱ्याचा बाजार. इकडे गाडी तयार करून ठेवली आहे, आता प्रियंका येते आहे. आणि पाऊस पण बघा कसला जबरदस्त पडतोय ते. आणि जबरदस्त म्हणजे वारं बिरं खतरनाक असं वादळी वातावरण झालेलं. आणि सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि मुंबईत चोवीस तासात पावसाची शक्यता दिलेली आहे. तर बघूया, आत्ता मी चाललो बाजारात आणि बाजारातला मच्छी मार्केट पहिल्यांदा पाहणार आहोत, कारण आपण जाणार आहोत खालना. त्याच्यामुळे रिक्षा स्टँडच्या तिकडे आपण खालच्या म्हणजे बाजारातल्या रिक्षा स्टँडकडे आपण गाडी लावणार आहोत आणि पहिल्यांदा मच्छी मार्केटमध्ये कोणकोणते मासे येईल ते बघूया आणि एकंदरीत वरपर्यंत बाजार फिरूया. नमस्कार मित्रांनो, माझं नाव पराग कुबल आणि सध्या मी कोकणातील सुंदर अशा माझ्या आचरा गावी आहे. मित्रांनो, पाऊस तर भन्नाट पडता, भन्नाट म्हणजे भन्नाट. पावसाळ्यातले बाजार तेवढे काय भरत नसतात, पण आज आम्ही आज पावसाळ्यातलं बाजार बघण्यासाठी आचऱ्याच्या बाजारात चाललो आणि प्रियंका येता घरी घरी असा. आणि पाऊस तर तुफानच लागता, म्हणजे वारो पाऊस वादळी वातावरण तयार झालेला. आणि या वादळी वातावरणाच्या निमित्ताने आज आपण आचऱ्याचा बाजार बघणार आहोत. मी तुमका सगळ्यांका एकच विनंती आहे की तुम्ही हो व्हिडिओ खंयसून बघतास तो तुम्ही कमेंट करून आमका नक्की सांगा, म्हणजे आमका समजात तरी बा स्वर्गीय कोकणचे व्हिडिओ आपले बा अकडे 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 पोचले होते. तर आता इकडे प्रियंका येईल आणि आता आम्ही जाऊया बाजारात आणि थेट बाजारात जाऊया. तर मासळी मार्केटच्या ते जाऊया. पाऊस बघूया कितपत थंय आतो, कारण कसा होता की हय पाऊस पडलो तर थंय पडणार नाही, थंय पडलो तर हय पडणार नाही. आज आपण बघूया पाऊस थंय कितपत आतो आणि आपण या बाजाराच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करायला विसरू नका. आणि आता ना आम्ही बांधावरती आलो आणि बांधावरती आता हाय टाईड असल्यामुळे आणि पाऊस सगळीकडे जबरदस्त पडत असल्यामुळे ना संपूर्ण बांधावरचं पाणी जे आहे ते लाल झालेलं आहे. तुम्हाला बघायला मिळेल बघा. या बाजूचं थोडं आपलं नॅचरल आहे, बा डाव्या बाजूचं पाणी आहे ना फुल लाल आणि सगळं अगदी कॉफी सारख्या झालेला पाव दाखवत आहे. हा बघा, सगळा लाले लाल झालेला पाणी, लाले लाल. बघा या बाजूचा आणि या बाजूचा वरती असल्यामुळे पाणी आता बरोबर टापोटाप इलेला. आता आम्ही ना नागझरीवरती गेलो आणि जबरदस्त पाणी भरला इकडे बघा, ब्रिजवर. आमचा ब्रिज आहे ना नागझरीचा तिकडे. आणि आता चला जाऊया बाजारात. चला आता आम्ही गेलो बाजारात आणि मासळी मार्केटमध्ये जाऊया. काय काय मासे आहेत ते बघा. बघा या इकडे हे कायम रिक्षावाले असतात. आता पावसाचे दिवस असल्यामुळे तेवढी काय बाजारात गर्दी नसता. बघूया काय काय आता बाजारात. आणि मासे मार्केटमध्ये जाऊया. कोण नाही मासळी मार्केटमध्ये बघा. चला रिटर्न.
आजच्या बाजारातली कंडिशन बघा काय ते लांब लांबपर्यंत कोण दिसणार नाही. आता वाजले किती, साडेबारा वाजून गेले आणि आम्ही बाजारात इलो, त्याच्यामुळे कोणच नाही, कोणी नाही आहे. बघा हय आता इलो थोडेसे वरती आणि वाट्यावर बरोबर
किती देऊ?
मिरची, गवार, वांगी आणि इकडे भाजी बघूया काय काय आहे.
काय फरक पडणार नाही, किती काय करू शकतो कर.
आम्ही पडेकापात गेलो होतो, रील केलेलं होते भांडता माझ्याकडे.
भांडते म्हणजे काय भांडणार सोडतो नाही काय?
हे बघा रेग्युलर बाजारवाले असतात ना तेच असतात इकडे. बाकी तशी काय गर्दी म्हणण्या इतकी नाही हा. आणि हे कायम फळावाले असतात ते हे. हे बघा बाजारात इलो आणि हो बसलो ना खुर्चीवर माणूस, तो मालवण सोडून हय केस कापू गेलो बघा. आणि हा मग खास केस कापू वीस किलोमीटर अकडे गेलो धाव बरोबर रे बाबा. अरे बघलंय म्हणून हो कसं आरडत असतं, मी दरवाजा बंद म्हणून गप राहुलो. इकडे ना दाजीच्या इकडे थांबला, मध्ये मध्ये पाऊस येता जाता येता आणि वारं पण खतरनाक लागता. चला तो पुढे जाऊया, बघूया काय काय आता. बाबा पाऊस
ಮಾರ್ತೀನಿ ಹೋಗು, ನಾ ಮಾರ್ಲಿಕ್ಕೆ
हैसून गर्दी जास्त असते, भाज भाजी भाजीसाठी गर्दी जास्त. <laughs> अरे गेलो आता गुरुपौर्णिमे. हा हे आपा.
मक्की तिचा फोन नका करूया.
अरे बघा इकडे थोडीशी गर्दी हा. भाजी भाजी वारो बघा वारो
ही परत नाही
दे ना एक वाटो. ते गोबी कसं आहे?
कोबी तीस, दोन घ्या पन्नास द्या. आणि काय ನಲ್ವತ್ತು ಎರಡು ಬೆಂಡಿ ಅವನೊಂದು ಇಪ್ಪತ್ತು ಅವನೊಂದು ಇಪ್ಪತ್ತು.
पडवळ बघा केवढी आहेत, मस्त पाहिजे. हव्या नको.
एवढं महाग.
वरती येलो आणि सगळ्यात महाग म्हणजे टोमॅटो सध्या असतात, ऐंशी रुपये किलो टोमॅटो होता तिकडे. चाळीस अर्धा किलोच घेतले आम्ही. बघा दोन भुतावळा येईल श्रावणी या आणि चेनू चेनू या.
काय घेतला?
खंय गेला कसले गंबूट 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 माहिती आहे?
काय घेतला? बूट घेऊच्या. ए हे खातला.
हा घे ना,
ए ही कशी?
कारली घेऊया. चला फायनली आपली खरेदी झाली. आता वरती जाऊया का बघूया काय करताना.
चला आता वरती सामान आम्ही तिकडेच ठेवलो, येताना घेणार. आणि ओ घ्या दोन, घ्या दोन, दोघांका घ्या, तीन घ्या का, तीन घ्या का, तीन कोणा? हा
हो ओळखत
चला. आणि इकडे फुलझाडं पण आहेत बघा. पावसाळ्यात जर तुम्ही घेऊन फुलझाडं लावत असाल ना तर इकडे फुलझाडं आहेत.
आम्ही नेऊया नेऊया.
आणि आता बऱ्यापैकी आता इकडे बाजार स्टॉप झालेला आहे, म्हणजे जे काय काय लोकल पदार्थ वगैरे विकण्यासाठी बसतात ना, ते इकडे लास्टपर्यंत असतात. चला वरनं आम्ही खाली येलो, वरती काय नाही त्याच्यामुळे खाली येलो. हे मिरचे घेऊचे होते खायचे वेळ मिरचे, हे मिरचे
मिरची कसे दे ना.
वाटेवर येतात ते वीस रुपये, वीस रुपये, वीस रुपये, वीस रुपये, वीस रुपये.
मग पिशवी द्या, पिशवी नाही माझ्या.
कप करून घेतला हळूहळू आणि आम्ही आता खाली जातो. वाटेवर आहेत वीस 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 रुपये. आणि सगळ्यात महागाचे टोमॅटो होते ऐंशी रुपये किलो. तर मित्रांनो आजच्या पावसातील बाजारातल्या छोट्याशा व्हिडिओमध्ये थोडं फिरलो आपण बाजारात आणि म्हणण्याइतका बाजार काय खूप भरलेला नव्हता, पण तरी ठीक आहे. पावसातला बाजार आपण तुमच्यापर्यंत घेऊन आलो आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे टमाटे आपले ऐंशी रुपये किलो झालेले आहेत आणि तेच जरा जास्त महाग वाटत होते बाजारात. बाकी सगळं आपला वाट्यावर वगैरे चांगला छान छान होता आणि खूप मस्त वाटला. पावसान गोंधळ घातल्यामुळे बरेचसे जण बाजारात येत नसतात आणि आम्ही थोडं प- उशिरा गेलेलो. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलच्या बाजूचं सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन ऑल करा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेले नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ मिळतील. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत प्रवास कधी संपत नसतो आणि आपण मात्र थांबायचं नसतं.